बारका आहे जनावर.
दामन आहे, दामन आहे.
दामन आहे.
धर. हा चालूच आहे कॅमेरा.
टाक फरशा सरळ खाली. ए.
फुटू द्या, फुटल्या तरी.
फुटू दे फुटले तर सर्व. टाक सरळ खाली पांग टाक.
पाय काढ फक्त.
लय लफडं करत बसू नको.
आणि म्हणला साप गेला.
खाल्ली आहे.
फरशा पाडल्या तेव्हा निघालो बाहेर बसलो. तिकडचे दोन्हीकडचे.
ब्राईटनेस कमी करते का कॅमेरा? अरे हळू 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 ए.
पोतं पाहिजे का?
हाय पिशवी. ह्यात पण तीच आहे. एवढीच आहे, ह्यात पण तशीच आहे, सेम एवढीच आहे, तीच आहे, सेम आहे, सेम.
काय कसली मशीन?
कस काय आहे ही पोती? काय आहे? कसली पोती ती? पण कसलं औषध बनवायचं?
ते आपल्या शेतीला लागतं ते.
काय लागतं पण शेतीला? शेतीला लई लागतं काय काय काय.
सगळं बनतं इथं.
बनवता तुम्ही?
याला काय कॅमेरा जोरात पाहिजे नाद खोळा फोकस करायला. तोंड उघडतं
बरं, ती तोंड पडते का एवढी?
चावली पॅन्ट घातली.
इधर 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 काय झालं ते टाकताना ही बाहेर यायचं नाही ना?
तिच्यात पण तेच आहे, तसंच आहे.
थांब थांब, राहू दे, दुसरी पिशवी घे, सोड.
नाही, असू दे, बसते ती. का?
नाही रे, इकडे एकदम गार लागलं झापकन.
ती चावते आहे का? ती नाही.
इथे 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 धर. ती शांत होती. ही तर लय भारी बसली ती, माहिती आहे का?